विलनेस फॅमिली मधली सुरुवात जी आहे ते जोडीनं आणि गोडीनं, हसत आणि खेळत, रोज नवीन छान अशा सॉंगने, रोज नवीन नवीन थॉटने. मग आजचाही असाच थॉट आहे की आयुष्यामध्ये जर कोणतीही गोष्ट करायचं असेल तर नेहमी सर म्हणतात की रथाची दोन्ही चाकं महत्वाचीच आहेत. त्याचप्रमाणे जसं की रथाला दोन चाकं महत्वाची आहेत, तसंच गोडीनं आणि जोडीनं संसार करायचा असेल तर नवरा आणि बायको तेवढेच महत्वाचे आहेत. तर आज आपण जे करणार आहेत वर्कआउट तो कपलने करणार आहेत. कपल म्हणजे मिस्टर आणि मिसेसच नाही, तर आपल्या घरामधील बहीण असेल, भाऊ असेल तेही चालतील. आणि त्याचबरोबर बहीण भाऊ, आई मुलगी किंवा वडील मुलगा असेही चालेल. कारण आपण तारू सरांची फॅमिली पाहतोय, ते ही पूर्ण फॅमिली एकत्र करतायत. तर आजचा वर्कआउट हा जबरदस्त होणार आहे. पहिल्यांदा मी प्रयत्न करत आहे, तरी काही चुकलं असेल तर सांभाळून घ्यायचे आणि जबरदस्त वर्कआउट करूया. चला.
प्रीत अशी तर रीत अशी का, प्रीत अशी तर रीत अशी का, कोड पडलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय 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 रे. निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो.
RJ RJ.
लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. निसर्ग राजा ऐक सांगतो. तो भाव प्रीतीचा दिस.
किती वाजले?
आपला व्यायाम नाही सगळं.
दे दूं ये पहला काम करूं.
आपला व्यायाम नाही सगळं.
रंग तू त्यात मी त्यात प्रेम रंगी रंगले, मग भीती कुणाची कशाला?
काय झालं?
भीती कुणाची कशाला,
अरे भीती कुणाची कशाला?
भीती कुणाची कशाला,
ना सांग त्यात आत हे गळे मला.
जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
हो.
राणी दुनियेची रंग मी सखे गुळानी बावळा, सगळीकडे बोंबा बोंब हीच एक हात दंगा माजला.
हे
पोरी गौरी मांडवा खाली, गोरी गोरी गौरी मांडवा खाली. गलगले गोजीरा गौरी कसागिरी, आयल्या गायो कर टाका गुलंगिरी. दादावली चोकावाली गोरी गौरी गोरी गौरी मांडवा खाली.
गोरी गोरी गंगले जवानी, त्यान भुलवली, त्यान झुलवली, त्यान ढुलवली, त्यान फुलवली, वेडावली चोकावली, गोरी गौरी गोरी गंगले जवानी.
गोरी गौरी गोरी गौरी मांडवा खाली. गौरीच्या इष्टाच्या बेबामरा थाप गलगाले डोक्यात बसला.
इष्टाच्या तो फुला पदराचा तुडुंब नागाडा हात फुटला.
ए गौरीच्या इष्टाच्या बेबामरा थाप गलगाले डोक्यात बसला.
इष्टाच्या तो फुला पदराचा तुडुंब नागाडा हात फुटला.
गौरी फंदाटली, गौरी पिसाटली, गौरी झपाटली, गौरी भुताटली, ओ भागली भाईचा घरी.
गलगले सावळा गौरी चंद्रकळा गौरीला लागला गलगले झालया वेडावली चौकावाली गोरी गौरी गोरी गलगलेच्या महाली.
गौरी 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 मांडवा खाली.
गौरीनं केलं या साजन शृंगार फुललंय गुलाब गाली.
ए गलगले विचार करतो या विचार, चांदीची मासोली झाली.
गौरीनं केलं या साजन शृंगार फुललंय गुलाब गाली.
ए गलगले हुशार करतो या विचार, चांदीची मासोली झाली. कुत माधवी मातुच ग पॉलिसी, जन्मभर प्रीमियम भरते खुशी खुशी, प्रेमात पाखर नारी.
गलगले सावळा गौरी चंद्रकळा गौरीला लागला गलगले झालया वेडावली चौकावाली गोरी गौरी गोरी गलगलेच्या महाली. गोरी गौरी गोरी गौरी.
मांडवा खाली.
तरी अमेझिंग अमेझिंग असा रिझल्ट काढलाय. Thank you, thank you so much Vaijanta madam, thank you.
टाळ्या होऊ द्या एकदा जोरात.
आपल्यासारखे बायाचे भांडारी बिलटांना नसेल झालं.
सर पे मेरे हाथ रख तू मुझको बता, मेरी जिंदगी मेरी जान तू, मेरी बेखुदी अरमान तू. सुन ले मेरी जान जाना, इन धड़कनों की सदा, अब न जुदा कभी होना.
यस यस, बहुत बढ़िया.
मेरे इकरार में सजनी मेरे प्यार में, सच सच कहो दिल ने क्या किया.
जल्दी चलो यार, बहुत बढ़िया.
कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया,
अरे वाह निंगू वाह, जबरदस्त.
कभी भूला कभी याद किया.
वाह अरुण शेठ, वाह.
मेरी जिंदगी मेरी जान तू, मेरी बेखुदी अरमान तू, सुन ले मेरी जान जाना, इन धड़कनों की सदा, अब न जुदा कभी होना।
चलो चलो.
मेरे इकरार में सजनी मेरे प्यार में, सच सच कहो दिल ने क्या किया। कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया।
अरे वा, ग्रेट. Number 1.
दरिया किनारे एक बंगलो का जई जो जई, दरिया किनारे एक बंगलो का पोरी जई जो जई।
वा, अरे वा,
दरिया किनारे एक बंगलो का पोरी जई जो जई, दरिया किनारे एक बंगलो का पोरी जई जो जई।
अरे वा.
मैं जाके खिड़की में बैठूंगी सोला सिंगार करके,
दूर से ही लल जाऊंगा क्या मैं तुझ क्या कोई बात सबा कोई बात, कैसी तू बनती है आई आई।
दरिया किनारे एक बंगलो का पोरी जई जो जई।
जय जो जय, अरे जाएगी कहाँ पोरी, अरे जाएगी कहाँ तेरे पीछे ये पोरा आई जो आई।
आई जो आई, दरिया किनारे एक बंगलो का पोरी जई जो जई।
ऐसा भी बंगला तेरे
एक करे वादा तो बाहों में झूलूं तेरे बिना रैन. एक करे वादा तो बाहों में झूलूं तेरे बिना रैन. सदा साथ निभाऊं, कहीं और न जाऊं. दरिया किनारे एक बंगलो गपोरी जई जो जई. आई ग आई, दरिया किनारे एक बंगलो गपोरी जई जो जई. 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 आई ग आई, दरिया किनारे एक बंगलो गपोरी जई जो जई. दरिया किनारे एक बंगलो गपोरी जई जो जई.
बहुत बढ़िया.
येस सर, येस सर, नक्कीच. Good morning, good morning all of you. गेली एक वर्ष, 1 ते सव्वा वर्ष झाला तर मी या फॅमिलीशी जॉईन आहे. बाय प्रोफेशनल शिक्षक आणि शिक्षक पेशे करता करता माझे पतिदेव आदरणीय मोरे सर, आमचे ग्रेट वेलनेस कोच. आता तुम्ही म्हणाल की ग्रेट का म्हणालात, कारण का आज या फॅमिलीमध्ये 1.5 वर्ष झालं मोरे सर टिकून आहेत. अमेझिंग असा त्यांनी रिझल्ट काढलेला आहे. नॉर्मली सर नेहमी सांगतात की ऍसिडिटीला हलक्यात घेऊ नका. छोट्याशा या ऍसिडिटीमुळे मोरे सर या फॅमिलीमध्ये जॉईन झाले, कारण छोटीशी ऍसिडिटी म्हणता येणार नाही. आपण म्हणतो बघा, बऱ्याच महिलांना हा ऍसिडिटीचा प्रॉब्लेम असतो, वारंवार पित्त होणं, किरमट ढेकर येणं. मग याच पित्तामुळे त्यांना अल्सरचा प्रॉब्लेम झाला. लेंदी नाही सांगत, शॉर्टकट मध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. अल्सर म्हणजे मोठ्या आतड्याला जखम आणि अल्सरचं दुसरं रूप म्हणजे कॅन्सर. जसं की आपण कॅन्सरचे अनेक प्रकार ऐकतो की चेस्टचा कॅन्सर, ब्रेनचा कॅन्सर, हड्डीचा कॅन्सर, पोटाचा कॅन्सर. पण नक्की पोटाचा कॅन्सर म्हणजे काय, तर आपलं डेली जो पोट साफ होतं, ज्या व्यक्तीचं पोट साफ होत नाही त्याला इन फ्युचर कॅन्सर होण्याची दाट शक्यता आहे. जर त्या व्यक्तीने आत्ताच लक्ष नाही दिलं, आपण हलक्यात घेतो, पोट साफ नाही झालं तर काय झालं, चल उद्या होईल, उद्या नाही झालं तर परवा होईल. पण याच पोट साफ न होण्यामुळे आपलं मोठं आतडं लवकर खराब व्हायला चालू होतं आणि मोठा आतडा खराब झाल्यानंतर हळूहळू हळूहळू तिथं कॅन्सरची जखम, म्हणजे थोडंसं काय होतं, जखम जाते आणि जखमेवर इलाज नाहीये. आणि याच त्रासासाठी मोरे सरांनी खूप प्रयत्न केले, आम्ही पूर्ण फॅमिलीने प्रयत्न केले, अगदी मुंबई, पालघर, बोईसर, जिथे जिथे सांगाल तिथे तिथे आम्ही जात होतो. पण अल्सर ऍसिडिटीला अजिबात फायदा होत नव्हता. पण जसं आपली वेलनेस फॅमिली जॉईन केली, फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2, आलू प्लस त्रिफळा आणि सिम्पली प्रोबायोटिक. मी सगळ्यांना सांगू इच्छिते, जर तुम्ही पोट साफ होण्यासाठी या फॅमिलीमध्ये आला असाल तर सर्वात प्रथम सिम्पली आलू प्लस त्रिफळा आणि अफ्रेश हे 100% घेतलंच पाहिजे. त्याच्याने 101% पोट साफ होतं अगदी 3 ते 4 दिवसात. आणि मोरे सरांना अमेझिंग रिझल्ट आला. मोरे सरांची तब्येत छान झाली. आता मोरे सरांचं फॅटही कमी झालं. मोरे सर एकदम स्मार्ट आणि सुंदर हिरो सारखे दिसू लागले. आता राहिला प्रश्न माझा. आता मी म्हणायची की माझी तब्येत एवढी जास्त नाहीये, तब्येत खूप कमी आहे, मला काही गरज नाही. तुम्हाला गरज आहे, तुम्ही उड्या मारा. प्रत्येक जण असंच म्हणतं. बरेच जण आपल्या कॉलवर, मी मगाशीच म्हणलं की जोडीनं आणि गोडीनं, बरेच जण एक एकटे कॉलवर असतील, त्यांच्या मिसेस म्हणत असतील की आम्हाला गरज नाही, पण हे साफ खोटं आहे. आपल्याला प्रत्येकीला गरज आहे. आज प्रत्येकाला गरज आहे. हेल्दी राहण्यासाठी आपल्याला एक्सरसाइज केली पाहिजे. मलाही शाळेमध्ये टीचिंग करताना पायाचा प्रॉब्लेम, जसं की डिलिव्हरी झाल्यानंतर आपलं कॅल्शियम कमी होतं, गुडघे दुखणे, पोटऱ्या दुखणं, हातपाय गळून येणं, असे प्रॉब्लेम माझे. मी हे अमेझिंग रिझल्ट काढलेला आहे. 6 महिन्यात मी 6 किलो वेट गेन केलेला आहे.
आणि मी अशी सुंदर दिसत आहे आता, कारण प्रत्येकाला पर्सनॅलिटी पाहिजे असते, सुंदर दिसलं पाहिजे. पर्सनॅलिटी बरोबरच आपली हेल्थ ही तेवढीच महत्वाची आहे. असं मी मिस्टर मिसेस आज शिक्षक करता करता आज वेलनेस कोच म्हणून काम करते. 200 ते 250 300 लोक म्हणता येईल कॉलवर आहेत आपले. आज निगडी वेलनेस सेंटर इथे 100 लोक आहेत. सोलापूर मंगळवेढा इथे आपले लोक आहेत. नंतर पिंपरी चिंचवड काळेवाडी इथं आहेत. म्हणजे प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात जाण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. खरंच खूप सुंदर अशी वेलनेस फॅमिली आहे. आणि आमच्यासोबत आमचे डायमंड बाबासाहेब गजरमल सर, त्यांचाही अमेझिंग असा रिझल्ट आहे. ते तुमची ओळख करतील आणि रिझल्ट शेअर करतील.
गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वप्रथम या ड्रीम टीमचं मी धन्यवाद देईल. चुकीचं होतं, कामामध्ये व्यस्त होतो आणि प्रत्येक वेळ म्हणायचो मला वेळ नाही, पण बरेच लोक म्हणतायत की आम्हाला पण वेळ नाही. त्यांच्यासारखाच मी एक होतो शहाणा, की मी पण म्हणायचो मला वेळ नाही, वेळ नाही म्हणत म्हणत माझं वजन 92 किलो पर्यंत पोहोचलं आणि मला खूप साऱ्या डिसऑर्डर तयार झाल्या. डिसऑर्डर म्हणजे पायाच्या लिगामेंटचा त्रास होता, बीपीचा त्रास होता, हायपर ऍसिडिटीचा त्रास होता आणि खूप असं जीवन बिघडलं होतं. आणि अचानक ही दोन माझ्यासाठी देवदूत म्हणता येईल की हे आले आणि एक दिवस मला म्हणले की सर वजन कमी करा. नक्कीच म्हणलं वजन कमी करूया. 5 ते 6 महिने माझ्या पाठीमागे असायची वजन कमी करा करा, पण मी सिरियस होत नव्हतो, जसं की आता बरेच लोक आहेत. आणि एक दिवशी सिरियस झालो आणि वजन कमी करण्याचा निर्णय घेतला. अवघ्या 3 महिन्यामध्ये जवळजवळ 22 किलोचा फॅट लॉस केला सर, 22 किलोचा. आणि जसं 22 किलोचा फॅट लॉस केला तसं माझ्या गुडघ्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, बीपीचा त्रास पहिल्या 2 महिन्यामध्येच कमी झाला, जसं की गोळी डॉक्टरांनी सांगितली होती. आणि त्याच्यानंतर पित्त तर गायबच झालं. म्हणजे खूप छान असं जीवनशैली मी आता जगतो आहे. माझा बिफोर आफ्टर सर तुम्हाला शेअर केलेला आहे, जर दाखवता आला तर दाखवा मॅडम, तुम्हाला पण शेअर केलेला आहे. खूप छान असा रिझल्ट आहे आणि आपल्या कॉलवरती पण खूप छान वाटतं सर. आणि आज एक्सरसाइज एवढ्या जोमाने केली की खरंच चालताना दम लागायचा, आज 1 तास उड्या मारतोय आणि तेही कुठल्याही पद्धतीने दम न लागता करतोय. कारण ह्याच्या मागचा राज तुमचा आशीर्वाद आणि या न्यूट्रिशनची ताकद आहे sir.
Yes yes, skin booster आणि फॉर्म्युला 1.
रितेश सर, त्यांचा फोटो दाखवा.
वाव.
आलाय का फोटो?
नाही सर.
आता होतं सर 6 महिन्यापूर्वी. अयो, ऋतिक रोशन हो सर आप.
चलो जल्दी.
सर आप भी ऋतिक रोशन हो गए.
खरंच ही जी लाईफ चेंजिंग आहे ती या वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतरच आहे सर. जसं की वजन वाढलं होतं, सगळे युट्यूबचे प्रयोग करून बघितले होते, सगळे लिंबू पाणी, काढा बिडा, मध बीत सगळं पित होतो. प्रत्येक वेळेस मी सर पावशर पावशर दालचिनी घरात आणून ठेवली होती, दालचिनीची मला काढा करून प्यायचंय म्हणून. पण दालचिनी आणि ते मिरी बिरी पिऊन मला मुळव्याधाचे त्रास व्हायला लागले सर. एवढी उष्णता अंगात वाढायला लागली, चेहऱ्यावरती पुरळ यायला लागले, कारण उष्णता बाहेर पडायला लागली. पण वजन काय कमी होत नव्हतं. सगळे कार्यक्रम केले होते, सगळे. हॅलो सर, सगळे कार्यक्रम केले होते, सगळे कार्यक्रम केले होते, कुठंच मला रिझल्ट आलेला नाही.
Yes sir, yes sir.
मी दवाखान्यामध्ये डॉक्टरांना बऱ्याच वेळा सांगितलं की मला वजन कमी करायचंय, काय करावं लागेल, मला गोळ्या आहेत का, वजन कमी करण्याचं काही इंजेक्शन आहे का? तर डॉक्टर म्हणले होते गोळ्या वगैरे काही जरी असलं तरी ते आमचे फॅमिली डॉक्टर त्यासाठी म्हणले एक्सरसाइजच गरजेचं आहे आणि योग्य आहारच गरजेचा आहे. आणि थोड्या दिवसात ज्या डॉक्टरांनी मला वजन कमी करण्याचा सल्ला दिला होता ते डॉक्टर्स देखील आपल्या कॉलवर उपलब्ध असतील. खरंच किमया आहे या न्यूट्रिशनची, किमया आहे सर तुमची.
वा.
खरंच तुम्हाला वारंवार धन्यवाद देतो. जर तुम्ही आणि हे गुरु जर लाईफ मध्ये आले नसते तर मी आज ह्या चेहऱ्यावरती हा आनंद कधीच पाहायला मिळाला नसता सर.
आजचं वर्कआउट जबरदस्त त्यांनी एकच number sir.
Yes sir, yes sir, शानदार number 1.
Thank you sir, thank you Arun sir.
एकच नंबर वर्कआउट झाला आणि घामाची पूर्ण आंघोळ झाली आणि जे तुमच्या ज्या स्टेप होत्या ते इतक्या एनर्जेटिक होत्या, मला सुद्धा म्हणजे उत्स्फूर्त वाटत होता आणि मी सुद्धा जोमाने केल्या.
नक्की सर, आमचा ही जोश होता ती तुमच्याकडे बघूनच आमचा जोश वाढत होता, कारण तुमचा एवढा भारी अफलातून रिझल्ट, जबरदस्त रिझल्ट आहे. ते रिझल्ट आणि तुमची आजची वर्कआउटची स्टेप, जसा की तुमचा रिझल्ट जर या फॅमिलीमध्ये जर आला नसता तर मला वाटत नाही की आज तुम्ही देखील असतात. खूप जबरदस्त तुमचा रिझल्ट आहे आणि या रिझल्ट ही न्यूट्रिशन खरंच पॉवर आहे सर. Thank you sir.
अरे वा.
झालं पण एकच नंबर, खरंच बघण्यासारखाच वर्कआउट होता तुमच्या तिघांचा बी.
मॅडम, लाईट जरी गेलेली असेल, चेहरा दिसतोय, पण जरी दिसत नसेल तरी तुमचा आवाज जो आहे, वेलनेस फॅमिली मधील प्रत्येक सदस्याचा आवाज जो आहे तो काळजात सेव्ह करून ठेवलाय सर, काळजात madam.
Thank you, thank you. पण मी थांबले नाही बरं का सर, लाईट तर गेली तरी मी थांबले नाही वर्कआउट करायचा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नामदेव मॅडम, खरंच तुमची कमाल आहे. प्रत्येक जण म्हणतो की फॅट असणाऱ्या माणसालाच गरज आहे, पण तुम्ही तर सडपातळ माझ्यासारखे दोन्हीही लक्ष्मी नारायणचा जोडा आहे. पण अमेझिंग, खरंच कुठेही न थांबता तुम्ही वर्कआउट करताय. Great great madam.
Yes yes.
Good morning.
Yes, good morning, good morning. Yes yes yes, तुम्ही पण खूप छान वर्कआउट केला आज. थोडस तुमच्यामध्ये नाही पण मी इतरांसमोर गेलो, तुमच्या समोर आलो, खूप छान वाटलं तुम्हाला बघून.
फुल करा.
Good morning.
खूप भारी workout केला.
खूप भारी वाटलं.